सुटला.
21 सुटला. लढत चालू 21 मध्ये.
सुंदर अशा या ठिकाणी 9 गाड्या पळतायत. 9 गाड्या या ठिकाणी लढत चालू आहे. बघा कशी लढत आहे, कोण कोणाला कमी नाही. लढत चालू आहे. पलीकडे सर्जा आणि टिटवे, सुंदर अशी गाडी पळते. टिटवी आणि सर्जा.
गट क्रमांक 21 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावली गाडी ऐकविरा प्रसन्न गोड दर्जाई ब ही गाडी विजयी त्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या दिलीप नगर श्रीवस्तीकरांचा हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीसाठी पात्र.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजवा पाहिला चेहरा प्रसन्न पियू आशिष पाटील टोंडरे, अमित पाटील सुपणेकर आणि या ठिकाणी दिनेश निबळे खेळ शिवापूर यांची टिटवी पाहिले आणि त्याच्या जोडीला घोटकराचा कमी काळात चर्चेत आला. सुंदर पाहिला, सुंदर अशी गाडी पाहिली टिटवी आणि सुंदरची गाडी, सुंदर गाडी पळली दिलीप ड्रायव्हरने. गाडी या ठिकाणी सीमेला पात्र टिटवी आणि.